नमस्कार, प्रहार Bulletinमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जाणून घेऊयात दिवसभरातील घडामोडी. आषाढी एकादशी अवघ्या 2 दिवसांवर येऊन ठेपल्यामुळे राज्यात सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. अशातच विठ्ठल नामाचा गजर करत पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांसाठी वारकरी पेन्शन योजना सुरू करणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलंय. तसंच कीर्तनकारांना आरोग्य विमा कवचही दिलं जाणार आहे. त्यामुळे वारकऱ्यांसाठी ही एक मोठी दिलासा देणारी बाब आहे. राज्यातील बहुतांश भागात पावसाने जोरदार हजेरी लावली असून त्याचा रस्ते, रेल्वे आणि विमान वाहतुकीवर विपरीत परिणाम झालाय. कोकणातील दिवाणखवटीत रेल्वे ट्रॅकवर दरड कोसळल्याने कोकण रेल्वे सेवा ठप्प झाली होती. यामुळे मुंबईकडे जाणाऱ्या आणि मुंबईहून येणाऱ्या सर्व गाड्या रखडल्या. ट्रेन रखडल्याने प्रवाशांना प्लॅटफॉर्मवरच रात्र काढण्याची वेळ आली. कणकवली रेल्वे स्थानकात अडकलेल्या प्रवाशांसाठी कोकण रेल्वे प्रशासनाने 17 ST बसेसची सोय केली, तर वृद्ध, अपंग आणि आजारी व्यक्तींसाठीही एका स्लीपर बसची सोय करण्यात आली. PMP संचालकांच्या बैठकीत बस खरेदीला मान्यता मिळाल्यानंतर आता पुण्यात देखील मुंबईप्रमाणे डबल डेकर बस येणार आहे. यासाठी लवकरच निविदा प्रक्रिया राबवली जाणार असून नवीन 100 इलेक्ट्रिक बस खरेदी करण्यात येणार आहेत. यात 20 बस या डबल डेकर असतील असं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्रामधून राजस्थानला निघालेल्या एका प्रवासी बसचा गुजरातमधील आनंद जिल्ह्यात अहमदाबाद वडोदरा एक्सप्रेस हायवेवर भीषण अपघात झाला. मागून आलेल्या भरधाव ट्रकने दिलेल्या जोरदार धडकेमुळे ही दुर्घटना घडली. यात 6 जण ठार झाले तर 8 जण गंभीर जखमी आहेत. आज पहाटे 4:30च्या सुमारास ही घटना घडली. स्पेनने चौथ्यांदा युरोकप जिंकून इतिहास रचलाय. युरोकप 2024चा अंतिम सामना जर्मनीच्या बर्लिन येथे झाला. यामध्ये स्पेनने इंग्लंडला 2-1 या गुणांनी हरवत ट्रॉफी आपल्या नावे केली. याआधी 2020मध्ये खेळवण्यात आलेल्या युरोकपच्या फायनलमध्ये देखील इंग्लंडला पराभवाचा सामना करावा लागला होता. इटलीने इंग्लंडला पेनल्टी शूटआउटमध्ये हरवले होते. त्यामुळे सलग दुसऱ्यांदा फायनलला पोहोचूनही इंग्लंडला हा खिताब आपल्या नावावर करता आलेला नाही. याचसह देशविदेशातील बातम्या आणि आपल्या परिसरातील सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, ट्विटर, फेसबुक आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.